हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत टिफिनसाठी अगदी झटपट होणारी अशी भाजी. तर भेंडीची भाजी घेतलेली आहे इथे पहा. भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. छान असं पाणी निथळून घेतलेलं आहे भेंडीचं, हे पाहू शकता. छान आपल्याला स्वच्छ अशी एकदम कोरडी करून घ्यायची आहे भेंडी. हे पहा, नॅपकिनच्या सहाय्याने छान अशी कोरडी करून कापून घ्यायची आहे, जेणेकरून भेंडी चिकटणार नाही. काय काय वेळेला भेंडी खूप चिकट होते. हे पहा, भेंडी चिकटणार नाही आपली. स्वच्छ अशी कापडाने मस्त व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, एकदम कोरडी करायची आहे. आणि अशी बारीक बारीक फोडी करून घ्यायची आहेत त्याच्या मीडियम आकाराच्या. हे पहा, अशा प्रकारे सर्व भेंडी आपण कापून घेतलेली आहे. त्या साईडला कढईमध्ये तापायला ठेवलेली आहे कढई गॅसवर आपण. त्यामध्ये 2 पळ्या तेल घालणार आहे. त्या अजूनही व्हिडिओ लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, तेल तापलं की त्यामध्ये जिरं मोहरी घालणार आहे. जिरं मोहरी छान फुलली की त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. बराचसा टेचून लसूण घातलेला आहे. पहा, लसणाने चव खूप छान लागते भाजीची. आता यामध्ये आपण मिरच्या घालणार आहोत, हिरव्या बारीक चिरलेल्या मिरच्या, कढीपत्ता घातलेला आहे. हे पहा, हिरव्या मिरच्या बऱ्याच मिरच्या घातलेल्या आहेत. आपण हिरव्या मिरचीचीच भाजी करणार आहोत फक्त. हे पहा, छान असं मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कसं तांबूस रंग येईपर्यंत लसणाला आपण भाजून घेणार आहोत. हे पहा, आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा सुद्धा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे मंद आचेवर. हे पहा, छान असा हलवून घ्यायचा आहे व्यवस्थित. हिरव्या मिरची बऱ्याच घातलेल्या आहे, पाहू शकता तुम्ही. छान असं हलवून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त आपलं हलवून घेऊया. व्हिडिओला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि कमेंट करून मला नक्की कळवा कशी वाटली रेसिपी तुम्हाला. अगदी झटपट होणारी अशी भाजी आहे. छान असं मस्त आपल्याला लसूण कांदा परतून घेतलेला आहे आपण. हे पहा, आता आपण त्यामध्ये टमॅटो घालायचा आहे, एक बारीक कापलेला. ते पहा, टमॅटो घातलेला आहे. टमॅटो देखील आपल्याला छान फ्राय करून त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. हे पहा, एकत्र मिश्रण करून घेऊया सर्व व्यवस्थित. थोडासा मीडियम गॅस करू आपण, जेणेकरून आपला टमॅटो फ्राय होईल. हे पहा, टमॅटो भाजलेला. टमॅटो भाजल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. हे पहा, हळद घातलेली आहे. थोडंसं हिंग आपण त्यामध्ये घातलेलं आहे. हे पहा, हलवून घेऊ आपण त्याला व्यवस्थित. आता आपण त्यामध्ये कापून घेतलेली भेंडी घालणार आहोत सर्व. हे पहा, सर्व भेंडी आता आपण त्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. टिफिनसाठी म्हणा लवकरात लवकर होणारी रेसिपी आहे.
हे पहा, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे पहा, छान अशी मस्त भेंडी मसाला भेंडी फुल तयार झाली आहे. ह्याला आपण वाटून बिटून काही घातलेलं नाही. हे पहा, अगदी घरच्या साहित्यात लवकरात लवकर होणारी रेसिपी आहे. हे पहा, आता मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. मीठ एकदम शेवटी घालायचं आहे आपल्याला. मीठ घालून आपण फक्त थोड्या वेळ परतून घेणार आहोत तिला. हे पहा, जेणेकरून ती चिकट होणार नाही. हे पहा, छान मीठ आपण मिक्स करून घेऊया. छान असं हलवून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर घालायची आहे बरीचशी वरून आणि ओलं खोबरं घालणार आहे. किसून ओलं खोबरं घातलेलं आहे. पहा, छान असं अजून चव अजून छान लागते खोबऱ्याने पण भेंडीची. छान असं हलवून घेऊया आपण. गॅस बंद केलेला आहे. थोडंसं आपण फक्त हलवून घेऊया असंच. भेंडी शिजलेली आहे कारण आपली. आता मी डिशमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा, डिशमध्ये घेऊन दाखवते. मस्त झालेली आहे भाजी अगदी. पालेभाज्या जास्त शिजवायच्या पण नाही, ते कच्च्या जास्त त्यांची चवसुद्धा छान लागते. जास्त शिजवलं की मग त्याचं प्रोटीन सगळं निघून जातं. हे पहा, थोड्याफार कच्च्याच ठेवायचे जास्त, त्या मग चांगलं त्यातलं प्रोटीन पण आपल्याला मिळतं. Thank you.